मुंबई पुण्यामध्ये प्रॉपर्टी घेताय का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. काही दिवसांपूर्वी मनोज वाजपेयी यांची बातमी आली होती वर्तमानपत्रामध्ये. काय बातमी होती ती? मनोज वाजपेयी यांनी नऊ कोटी रुपयाला मुंबईमधली लोखंडवाला कॉम्प्लेक्समधली प्रॉपर्टी विकली. तर मी क्युरियोसिटी म्हणून पूर्ण बातमी जेव्हा वाचायला लागलो तेव्हा कळलं दोन हजार तेरामध्ये त्यांनी सहा कोटी चाळीस लाख रुपयाला ती प्रॉपर्टी घेतली होती. तर त्यात मला अट्रॅक्शन वाटलं नाही, कारण रिटर्न्स मी जेव्हा कॅल्क्युलेट करायला गेलो तर फक्त तीन सव्वा तीन टक्केच पडले. म्हणजे अकरा वर्षांमध्ये तुमचे पैसे डबलसुद्धा झाले नाही, फक्त दोन कोटी साठ लाख रुपयाचा प्रॉफिट. बरं, हेही जाऊ द्या, काही लोकांचं म्हणणं आहे की रेंट मिळालं असेल तर महिन्याला दोन लाख रुपये रेंट मिळाला, आपण असंही कन्सिडर करू, तरीही अकरा वर्षामध्ये फक्त सहा साडेसहा टक्के रिटर्न झाले. म्हणजे तुमचे अकरा वर्षांमध्ये पैसे डबलसुद्धा झाले नाही. प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना खूप जास्त काळजी करा, फक्त लोक घेताय म्हणून घेऊ नका, त्याचे रिटर्न्स कॅल्क्युलेट करा आणि मग कुठेही इन्व्हेस्टमेंट करा. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.